तर मंडळी, आपली आजची जी recipe आहे ती म्हणजे अख्ख्या आवळ्याचं चटपटीत लोणचं. आता हा लोणच्याचा प्रकार म्हणजे एक नवीनच आहे, एक प्रयोग समजावा, कारण आमच्या बागेमध्ये आवळे निघाले अगदी पहिल्यांदा आणि थोडे लालसर निघाले, पण ते लालसर जरी असले तरी खूप टवटवीत होते. आणि असा हा पौष्टिक आवळा आपल्या आहारात आपण नेहमी घ्यावा असा आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. आणि जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आवळ्यामध्ये किती पौष्टिक गुणधर्म आहेत आपल्या केसांसाठी, स्किनसाठी आणि आरोग्यासाठी. तर मी विचार केला की अशी recipe हवी की हे आवळे घरातील सगळ्या मंडळीने अगदी आवडीने खावे आणि recipe कमी मेहनतीमध्ये असली तर उत्तमच. तर हे लोणचं बनवताना मी कुकरचा वापर केला, म्हणजे अगदी झटपट झालं आणि चवीला असं भन्नाट आणि चटपटीत झालं आहे ना, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी खूप आवडलं. तर मंडळी, तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं कमेंट्समध्ये तर नक्कीच कळवा. आवडलं तर लाईक नक्की करा आणि अशी छान छान recipe नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा प्रकारे ताजे टवटवीत आवळे आम्ही आजच झाडावरून काढले आणि पहिल्यांदा निघाले आहेत, मस्त लालसर आहेत रंग. तर याचं बनवायचं आहे आपल्याला लोणचं. तर अख्खे आवळे असल्याकारणाने याला फक्त आपण होल करून घ्यायचे. तर होल करण्यासाठी इथं मी फोकचा वापर करत आहे, म्हणजे अशा प्रकारे होल झाल्यामुळे यातमध्ये होलपर्यंत मसाले जातील आणि विशेष म्हणजे आपण गुळाचा वापर करत आहोत तर गोडाई देखील याला छान मिळेल. तर सगळ्या आवळ्यांना होल करून झालं आहे. आता आपण हे लोणचं बनवणार आहोत कुकरमध्ये. तर आवळे आपण डायरेक्टच कुकरमध्ये टाकायचे आणि त्यामध्ये टाकायचं आहे गूळ. हे आवळे असतील आपले पाचशे ग्राम, तर गूळ मी वापरत आहे तीनशे ग्राम. तर हा गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गॅसचा जो फ्लेम आहे तो अगदी लो ठेवलेला आहे. कमी गॅस फ्लेमवर आपण हे काम करायचं. काही वेळानंतर थोडा गूळ वितळतो तेव्हा आपण टाकायचं एक चमचा मीठ. तर सपाट चमचा हे मीठ आहे आणि काही मसाले आपण यात घालणार आहोतच, पण थोड्या वेळानंतर म्हणजे जसं गुळाला पाणी सुटेल तेव्हा आपण मसाले टाकायला सुरुवात करायची. तर तुम्ही बघू शकताय गूळ वितळत आहे तेव्हा मी यामध्ये घातलेला आहे पाव चमचा हिंग, एक चमचा भरून शोप टाकायची, एक चमचा भरून धणे पावडर आपण घालूया. तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही इतर मसाले देखील यामध्ये घालू शकतात. आणि तिखट घालायचं आहे आपल्याला, तर एक चमचा तिखट घातलेला आहे. आता हे संपूर्ण मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे प्रत्येक आवळ्याला गुळाची आणि या मसाल्याची कोटिंग यायला हवी. तर तुम्ही बघू शकताय काही वेळातच हे संपूर्ण मिक्स झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम मी लोच ठेवलेला आहे, म्हणजे कमी आचेवरच आपल्याला याच्या शिट्या काढून घ्यायचं आहे. तर कुकर लॉक झालेला आहे आणि सुमारे दोन शिट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता दोन शिट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालं तेव्हा मी कुकर उघडलं. तर अशा प्रकारे हे आवळे तयार झालेले आहेत, म्हणजे गुळाला छान पाणी सुटतं, मसाले मस्तपैकी मिक्स झालेले आहे आणि तुम्ही आवळा बघू शकताय छानपैकी शिजलेला आहे. दाबून पाहायचं, हा आवळा आरामात दाबला जातो आणि चव, याची जी चव आहे ती मुरल्यानंतर अतिशय भारी लागते. तर आता जर आपण खाऊन पाहिला तरी चविष्ट असतोच, पण थोडा तुरटपणा यामध्ये सुरुवातीला असतो आणि जसा तो एक ते दोन दिवस छान मुरतो तेव्हा याची चव अतिशय भन्नाट लागते. तर मंडळी, कशी वाटली recipe? आहे ना मस्त? तर नक्की ट्राय करा अशा अख्ख्या आवळ्याचं झटपट लोणचं. फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवसांमध्ये हे लोणचं आम्ही फस्त केलं. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मात्र कळवायला विसरू नका की अशा अख्ख्या आवळ्याच्या लोणच्याचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.